जय श्री कृष्ण मंडळी. तर इथं बघा मी आलेले होते गावातल्या काकूच्या इथं, तर त्यांनी फराळाला दिलं नको नको म्हणजे. तर इथं बघा ही तयारी कशाची चाललेली होती. तर इथं बघा आमच्या इथं जे कार्यक्रम होतं ना त्याची ही तयारी चाललेली होती. आता तुम्ही म्हणणार गावातली काकू म्हणजे कोण, तर ग- माझ्या जावेचं माहेर ना गावातच आहे. तर त्यांच्या आईकडे मी आलेली होती, कारण की आम्हाला काही जणांना निमंत्रित करायचं होतं गावामध्ये जाऊन आणि मठामध्ये पण जायचं होतं. तर त्याआधी मी त्यांनाच निमंत्रण दिले हळदी कुंकू लावून ह्या पद्धतीने बघा इथं. आणि हळदी कुंकू तर अ, प्रत्येक सुवासीन सुवासिनीच्या इथं गेल्यावर हळदी कुंकूचा कार्यक्रम हा असतोच, कुंकू लावल्याशिवाय जाऊच देत नाहीत कोणी. त्यानंतर आम्ही पहिलं आमंत्रण द्यायला आलो इथं मठामध्ये. आमच्या इथं काही कार्यक्रम असो पहिलं मठामध्ये आम्ही आमंत्रण करतो अ, मठातल्या आईला बुवाला वगैरे. आम्ही महानुभाव पंथाच्या असल्यामुळे आम्ही असं म्हणजे आई बुवा असं म्हणतो तिथल्या महाराजांना. तर अ, तुम्ही कोणी आहात का अ, महानुभाव पंथाचे नक्की सांगा बरं का, त्यांना माहीतच असेल. तर इथं आम्ही आमच्या गावामध्ये दोन मठ आहेत, तर इथं दुसऱ्या मठामध्ये पण आलो अ, म्हणजे देवाला आमंत्रित करायला आणि तिथल्या आईला बुवाला आमंत्रित करायला. तर इथं बघा त्यानंतर आम्ही सुरुवात केली तर आमच्या जवळच्या घरामध्ये जाऊन आमंत्रण द्यायला. तर आमच्या इथं जाऊन असं सांगायचं असतं की आमच्या इथं उद्या काय.